9/4/2025 रोजी भीमटोला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिल भाईजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली माननीय NASHIK जिल्ह्याचे कलेक्टर यांना आम्ही मागासवर्गीय दलित लोकांची जी हडके आगावळाची जमीन आहे ती गळाकृत करण्याबाबत त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना निवेदन दिलं. 83 पेठ road Dattanagar, 867 Indiranagar jogging track ह्या अशा दोन जमिनी असल्या कारणाने दोन बिल्डरांनी त्यांचा अज्ञानाचा फायदा घेऊन व खोट्या जीपीवरती मृत्यू झालेल्या माणसांच्या सह्या घेऊन असं त्यांनी ते काटकारस्थान केलेलं असल्या कारणाने व सर्व गरीब लोकांना कुठलाही मोबदला पुरेपूर मिळालेला नाही आहे. तरी माननीय साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, तुमच्या अर्जाचा मी सहानुभूतीने विचार करेल व योग्य निर्णय तुम्हाला देईल, अशी त्यांनी आम्हाला शाश्वती दिली. त्याचप्रमाणे आम्हाला जर दलित समाजाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व दलित समाजाचे व काळे कुटुंबाचे लोक सर्व आम्ही उपोषण करू, निदर्शनं करू, याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. शासन आम्हाला सहकार्य करील अशी आम्ही आशा बाळगतो. एवढं बोलून मी.